नमस्कार शेठ.
हा नमस्कार.
नवीन टाकलं दुकान? छान आहे, छान आहे. मी इथंच आहे, या बिल्डिंग मध्ये राहिलाय पुढच्या. मी आहे ना पहिले इथं शेजारच्या कोण माल घ्यायचं, त्याच्या कायम डाळीत किड आणि बेस्त दोन राहिलेली असायच्या, तेव्हापासून त्याच्याकडे जातच नाही. हे दुकान मस्त आहे, इथं माल पण चांगला दिसतोय. मला आहे ना एवढा एक चांगल्या क्वालिटीचा माल द्या.
हे बारके, एवढा माल काढ रे. हे घे शेट.
किती आले?
बावीसशे पन्नास झाले.
काम करा, आत्ता हे पाचशे घ्या, बाकीचे मांडून ठेवा.
अहो शेट, उधारी बंद आहे ना.
अहो शेठ, मी इथंच आहे, कुठे पळून चाललोय का? मांडून ठेवा ते.
हा बरं ठीक आहे.
हो नमस्कार शेठ, एवढा माल द्या ना आपला.
हो हे घे शेट.
मांडून ठेवा.
अहो शेट, मागची पण उधारी राहिली सतराशे पन्नास आणि आत्ताची पण आहे.
अहो शेठ, माझा पगार नाही झाला, नाही तर एका झटक्यात तुम्हाला क्लिअर करून टाकलं असतं. उधार आहे हा प्रकारच मला मुळात आवडत नाही. तुम्हाला म्हणलं नाही तर पुढल्या बिल्डिंग मध्ये राहिलाय, फ्लॅट नंबर चारशे वीस मध्ये राहतो मी. कधी कोणचे पैसे नाही बुडवले आपण.
बरं ठीक आहे ठीक आहे, ठेवतो मांडून.
हो नमस्कार शेठ, कुठे होते दोन दिवस?
हा गावाला गेलतो ना.
जरा एवढा माल द्या.
पहिली मागची उधारी द्या, मग माल घेऊन जा.
मी तुम्हाला पैसे देतोय ना, मी का पळून चाललोय इथून?
अहो शेट, तुम्ही आज काय बोलता? मला पण मला भरायचा असतोय, भाडं तोडा असते. असं तुमच्यासारख्यांना उधारी देत बसलो एक दिवशी मीच पोचा होईन ना.
बरं देतो आणून. नमस्कार शेठ.
हा नमस्कार.
नवीन टाकलं वाटतं दुकान?
हा.
हा ना, इथंच खालच्या आळीत राहिलाय मी. अहो आधी मी ते पुढच्या चौकातला नाही का दाढीवाले, त्याच्या कोण माल घ्यायचं, इतका घाणेरडा माल त्याच्याकडं. अहो त्याच्या काही ना गिऱ्हाईक कमी, उंदरं जास्त असायची. हे बरं आहे आपल्या टापटीप. एक काम करा, एवढा माल द्या ना.
माझ्या रे नादाला लागू नको, नादाला लागू.